लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए।
नमस्कार मंडळी, लाईफस्टाईल विथ गार्गी या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता आली आहे नापणे. नापणेमध्ये बांधवाडी इकडे आलेले. इथे माझ्या चुलत काकांचं घर आहे. आणि जर तुम्ही कोकणात घर बघताय किंवा तुम्हाला तयार घर हवं असेल तर मी तुम्हाला आता हे माझ्या काकांचं घर दाखवते. त्यांना हे घर सेल करायचं आहे आणि सहा गुंठ्यामध्ये त्यांचं घर आणि जमीनसुद्धा आहे. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवते.
हे आवळ्याचं झाड आहे.
फोन लाव. ही इकडे अशी नाचणीची शेती केलेली आहे, पण ही जागा त्यांची नाही आहे, ही दुसऱ्यांची जागा आहे. आणि पूर्ण एकदम तयार घर आहे, काहीच करायची गरज नाही आहे.
त्याकडे अशी वेगवेगळी झाडं.
पाणीसुद्धा चोवीस तास पाणी आहे आणि छान घर बांधलेलं आहे. तुम्हाला फक्त इकडे येऊन राहा राहायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. सगळी झाडंसुद्धा लावलेली आहेत एकदम. पूर्ण ही सहा गुंठ्याची जमीन आहे. आणि ही अशी पाठी मागे त्यांची जागा आहे आणि तिथे सगळी झाडं लावलेली आहेत. लिंबाचं आहे, आ, फ आंब्याचं आहे, फणसाचं आहे, कम कलम आहेत आणि हे तेजपत्त्याचं झाड आहे. सगळी झाडं इथे तुम्हाला मिळतील. झाडं सुद्धा लावायची गरज नाही लागणार आहेत. छान छान इथे सगळी झाडं लावलेली, फळं देणारी. आणि आता पुढे मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. हा हॉल आहे. हॉलला लागूनच हे किचन आहे. किचन पण मोठं आहे एकदम, स्पेस भरपूर आहे. आणि हा एक फर्स्ट बेडरूम. बेडरूम पण मोठेच काढलेले आहेत. हा सेकंड बेडरूम, हे बाथरूम आणि ही आपण जी पडवी बोलतो तिथेच टॉयलेट बाथरूम सुद्धा वेगळं बांधलेलं आहे. आणि अशी जागा आहे स्टोर रूम म्हणून. आणि हा पाठी जाण्याचा दरवाजा दरवाजा. इकडे अशी छा छान त्यांनी अशी बाग तयार केलेली आहे.
सगळी पाण्यासाठी लाईन वगैरे केलेली आहे, त्यामुळे ते काहीच करायचं नाही आहे. सहा गुंठ्याची ही जागा आहे आणि त्यातच सगळं तयार केलेलं आहे. घरसुद्धा आणि झाडं पण ही छान छान लावलेली आहेत. जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर मी स्क्रीनवर नंबर ठेवते. ही बॅक साईड आहे. ही ती जी बा आजूबाजूची जमीन ही सुद्धा त्यांचीच आहे. इथे जर तुम्हाला अजून काही करायचं असेल, झाडं लावायची असेल तर लावू शकता. चिक्कूचं सुद्धा एक कलमच आहे. तिथे पाण्याची टाकी आहे. असं हे पूर्ण घर आहे तयार झालेलं. आणि मेन म्हणजे इथे जे नापणे म्हणजे वैभववाडी स्टेशन आहे, वैभववाडी रेल्वे स्टेशन, ते पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे इकडून. त्यामुळे जर रेल्वेने वगैरे आला तरी आपल्याला त्रास नाही होणार आहे. डायरेक्ट तुम्ही पाच मिनिटाच्या अंतरावरच घर असल्यामुळे डायरेक्ट घरी येऊ शकता. ही तिथून त्यांची जमीन आहे, ती जे दगडं लावलेली आहेत ती, आणि ही अशी त्यां ही पूर्ण त्यांची जमीन आहे. छान असं हे घर बांधलेलं आहे. काही प्रोग्राम असला की जेवणाला वगैरे बसण्याची सोय पण चांगली केलेली आहे. इकडे सुद्धा पुढे जागा भरपूर आहे. गाडी वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा जागा चांगली आहे. अशी जमीन आहे. हे जे हिरवळ आहे तिथपर्यंत ही त्यांची जमीन आहे.
छान अशी जागा आहे आणि खूप मोठीसुद्धा जागा आहे. तुम्हाला जर त्यामध्ये अजून काय करायचं असेल तर तुम्ही करू शक करू शकता. डबल करायचं असेल ते पण करू शकता. आणि एकदम शांत असं वातावरण आहे. ह्यांच्या आजूबाजूला पण घर आहेत, पण ती थोडी अशी लांब लांब आहेत, पण शांत वातावरण आहे. आणि मेन म्हणजे रेल्वे स्टेशन आहे ते एकदमच जवळ आहे, पाच मिनटाच्या अंतरावर सांगितलेलंच आहे. तर तुम्हाला ह्यां मी संपर्क देते आणि मग तुम्ही त्यांना संपर्क करून सगळं वि माहिती विचारू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. अजून काय माहिती हवी हवी असेल तर मला कमेंट्स करा, मी सांगेन तुम्हाला. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर कोणाला कोकणात घर घ्यायचं असेल तर ते हा व्हिडिओ बघून कदाचित संपर्क साधू शकतात. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि आता आपण मेन गेटकडे जातोय. मेन गेटपासून समोरच हे घर आहे. आणि हा जो रोड आता मी दाखवते, जो आपल्या डाव्या साईडला आहे तो, तो स्टेशनला जातोय, पाच मिनिटाच्या अंतरावर रेल्वे स्टेशन. आणि हा जो रा उजव्या हाताला गेला तो वैभववाडी बाजारपेठेसाठी रोड गेलेला आहे, तो पण पंधरा मिनिटाच्या अंतरावर. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Welcome to my vlog.